नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. गेल्या काही भागांमध्ये मी माणसांच्या मानसिकतेवर बोलतोय, कारण ज्योतिषी हा ज्योतिषशास्त्राचा अभ्यासक जरी असला तरी तो मानवी मनांचा आणि भावनांचा अभ्यासक असणं हे गरजेचं असतं. आणि जनरली बघितलं तर माणसांच्या सर्वांच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना या बहुता फारशी वेगळ्या पद्धतीने घडत नसतात. फार क्वचित टक्केवारी अशी असते की ज्यामध्ये फार उलपटांग घटना त्यांच्या जीवनात घडतात, चित्रविचित्र घटना घडतात. मी यांना ज्यावेळेस हे मार्गदर्शन करतो ना त्यावेळेस मला माझं थोडीशी माझी रास मेष असल्यामुळे मला पटकन आणि फटकन बोलण्याची सवय करेल, खरं बोलण्याची, न्यायाला धरून बोलण्याची सवय असल्यामुळं कधी कधी माझ्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो याचा विचार करून मी स्वतःला खूप बदलून घेतलाय, बोलण्याची पद्धत बदलली. आता ह्या बोलण्याची पद्धत बदलून बदलून सुद्धा मला पंधरा वीस वर्षापेक्षा जास्त काळ होऊन गेलाय. पण बोलणं हा माझ्या कामाचा भाग आहे. पण बऱ्याचदा आपण सर्व मंडळी जीवनामध्ये आपले नातेसंबंध जपताना किंवा जगताना पटकन असं काही बोलून जातो की ज्याचा परिणाम समोरच्या व्यक्तीच्या मनावरती आयुष्यभरासाठी होतो आणि त्याचे दुष्परिणाम त्या व्यक्तीला कधी कधी पर्यायाने आपल्याला देखील भोगायला लागू शकतात. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की एखाद्या स्त्रीला मूल झालंय, तिला एक आधीचं बाळही आहे मोठं थोडंसं, आणि ते छोटं बाळ बघायला जेव्हा कोणीतरी येतं त्यावेळेस ते छोटं बाळ बघून त्या मोठ्या बाळाला ती पाहुणे असं म्हणतात, झालोय आता तुझी किंमत संपली, तुला कोण विचारणार नाही. आणि अशा पद्धतीने तो पटकन पाहुणा बोलून जातो की आता तुझं काही महत्व नाही राहिलं, तू मोठा झालाय, आता आई तिच्या त्या बाळाकडेच लक्ष देणार, आईला त्रास देऊ नको वगैरे अशी अक्कल शिकवतात त्या बाळाला. पण जिथं बीज पेरली जातात ना ती दुहीची बीजं पेरली जातात. आणि म्हणूनच काही लोक जाणून बुजून सुद्धा अशा प्रकारची भाषा करून दोन बाळांमध्ये वैर निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तर काही लोक नकळत बोलून जातात, पण नकळत जरी बोलला, जाणून बुजून जरी बोलला तरी कळत नकळत तुम्ही त्या दोन भावांच्या जीवनामध्ये माती कालवलेली असते. त्यामुळं बोलताना विचार करून बोला, कारण शब्द शस्त्र जरा जपून वापरा. आज मी काही उदाहरण वाचली, त्यातली कोणी लिहिलीत मला माहित नाही, पण मी उदाहरण म्हणून देतो की बाळ होण्याच्या आनंदामध्ये तुझ्या नवऱ्याने तुला काय भेटवस्तू दिली ग? त्यावर मैत्रीण म्हणते काहीच नाही. तेव्हा ती विचारते, हे बरोबर आहे का? म्हणजे त्याच्या लेखी तुझी काहीच किंमत नाही ना. आता या शब्दांचा विषारी बॉम्ब टाकून ती मैत्रीण तिला विचारात टाकून निघून जाते. आणि थोड्या वेळाने जेव्हा संध्याकाळी तिचा नवरा घरी येतो आणि पाहतो की त्याच्या बायकोचा चेहरा उतरलेला आहे, आणि मग दोघांमध्ये वाद होतात, एकमेकांना दोष दिले जातात, मागचं पुढचं काढलं जातं, आईबापांचा उद्धार केला जातो, शेवटी मारहाण होते आणि घटस्फोट होतो. तुम्हाला माहिती आहे या सगळ्याची सुरुवात कुठून झाली? त्या निष्कारण प्रश्नातून जो केवळ विचारपूस करण्यासाठी विचारला गेला होता, पण त्यामुळं एका संसाराची वाताहत झाली. अजून एक उदाहरणादाखल तुम्हाला गोष्ट सांगतो. रवी आपल्या जिवलग मित्राला पवनला विचारतो की तू कुठे काम करतो? तो म्हणतो अमुक अमुक ठिकाणी. मग किती पगार मिळतो? अमुक अमुक अठरा हजार वगैरे मिळतो.
तो रवी म्हणतो, अरे मग इतक्यात कशी काय चालते तुमची रोजची जिंदगी? पवन मात्र खाली मान घालून म्हणतो, काय सांगू रे, बस चाललंय तसंच. या छोट्याशा संवादानंतर पवनच्या मनामध्ये आपल्या नोकरीविषयी असमाधान निर्माण होतं. मग तो जातो त्या मालकाकडे आणि पगारवाढीची मागणी करतो. मालक नकार देतो, मग तिथे ताणतणाव होतात आणि मग पवन नोकरी सोडतो आणि बेरोजगार होतो. आता पूर्वी त्याच्याकडे काम होतं, आता मात्र काहीही काम नाही. केवळ त्या दोन वाक्यानं त्याचं काम गेलेलं आहे. विचार करण्याची पद्धत बदलली आहे. असंच एक उदाहरण आहे. एका गृहस्थाने एका वृद्ध पित्याला विचारलं की तुमचा मुलगा तुमच्याकडे फारसा येत नाही का? म्हणजे मला असं वाटतं की त्याला तुमच्याबद्दल आता प्रेम उरलेलं नाही. वडील म्हणाले, अहो तो खूप व्यस्त असतो, त्याला काम असतात, बायको मुलं आहेत, वेळ नाही मिळत. त्यावर ते गृहस्थ म्हणतात, हे काय उत्तर झालं? तुम्ही एवढ्या खस्ता खाऊन त्याला वाढवलंय, सगळं दिलं आणि आता तो म्हणतो त्याला वेळ नाही. वा रे वा. या संभाषणानंतर बापाच्या मनात मुलाबद्दल शंका निर्माण होते आणि जेव्हा मुलगा भेटायला शंका निर्माण झाल्यामुळे भेटायला यायचा तेव्हा त्याला बघूनही त्यांच्या मनात असंच चालायचंय की याला माझ्यासाठी वेळच नाही. त्यांच्या मनामध्ये पूर्वी हा अपपर भाव नव्हता, पण केवळ त्या मित्राच्या सांगण्यामुळं या काकांच्या मनामध्ये नकारात्मकता पसरली. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सहज म्हणून बोललेले शब्द एखाद्याच्या मनामध्ये खोलवर परिणाम करू शकतात. कधी कधी आपले प्रश्न निष्कपट वाटतात, पण ते दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये विष पेरू शकतात. उदाहरणार्थ, तुम्ही हे नाही घेतलं का? अरे बापरे, तुमच्याकडे हे नाही वाटतं. अरे बापरे, तुम्ही याच्याबरोबर कसं काय बरं राहू शकता किंवा हिच्याबरोबर कसं काय राहू शकता? तो तुम्हाला योग्यतेचा वाटतो? हे असले जे प्रश्न आहेत हे कधी कधी आपण नक्कीच चुकीच्या हेतूने विचारत नसतो, पण हे विचारत असताना आपण विसरतो की याचा परिणाम समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यावर किती खोल जाऊ शकतो. आज समाजामध्ये जे काही तणावाचं वातावरण आहे त्याच्या मुळाशी गेलं तर आपल्याला अनेकदा असं आढळतं की कोणीतरी असं असतं की ज्याच्या काही बोलण्यामुळं अशा प्रकारचे गैरसमज आणि वाद निर्माण झालेले असतात. जाणून बुजून म्हणा, अज्ञानात म्हणा, पण आपल्या शब्दांनी आपण कोणाच्या तरी आयुष्यामध्ये वावटळ निर्माण करतो आणि आयुष्य खराब करून टाकतो सगळं. म्हणून एकच विनंती आहे की लोकांच्या घरामध्ये आंधळ्यासारखं शिरावं आणि मुक्यासारखं बाहेर यावं. आपल्या शब्दांनी कुणाच्या घरी फूट पडू नये, हीच खऱ्या माणसाची ओळख आहे. हा पूर्ण लेख माझा नाहीये बरं का. असा लेख थोडासा यातला काही भाग मी कुठल्या तरी व्हॉट्सअप वरनं घेतलाय.
आणि त्यामुळं ज्या कोणी लेखकाने हा लिहिलाय त्याचं नाव नव्हतं, त्यामुळे त्या अज्ञात लेखकाचा आभार मानून त्यातला काही भाग मी जसाच्या तसा घेतलाय आणि त्यामुळे ह्या अज्ञात लेखकाचे आभार मानून हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. तुमच्या जीवनामध्ये अशा प्रकारची घटना घडली आहे का की ज्यामुळे तुमच्या संपूर्ण आयुष्यावरती त्याचा दूरगामी परिणाम झालाय असं तुम्हाला वाटतं? तर तुम्ही जरूर कमेंट करून सांगा. कदाचित ती कमेंट वाचून इतरांच्या जीवनामध्ये आनंद किंवा सावधानता निर्माण होऊ शकते. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत.